नमस्कार, मी रोनक शिंदे म्हणजेच सावली होईन सुखाची मधला रुद्र.
आणि मी बिट्टी सावली होईन सुखाची मधली.
नमस्कार, मी सीमा कुलकर्णी म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतली तुमची गौरी.
मालिका अ, नाशिकमध्ये सुरू आहे आणि आता तुम्ही मुंबईमध्ये आलात, काय सांगाल त्याबद्दल आणि काय आता सध्या शूट सुरू आहे?
छान वाटतंय खरं तर मुंबईत शूट करून. अ, मला असं वाटतं मुंबईत शूट करण्याची मजा खरं तर एक वेगळीच असते. आम्ही गेली आठ महिने नाशिकमध्ये शूट करतोय आणि आता महासंगम अ, आहे दोन सिरियल्सचा आणि त्या निमित्ताने मला मुंबईत शूट करायला मिळत आहे. सो थोडा एक चेंज मिळाला आहे, त्याच्यामुळे थोडं रिफ्रेश झाल्यासारखं वाटतंय आणि वेगळ्या कलाकारांबरोबर कलाकारांबरोबर काम करायला मिळत आहे. सो मजा येते काम करायला आणि खूप काही गोष्टी शिकायलाही मिळतात, कारण वेगळे कलाकार आहेत, गोष्ट वेगळी आहे, त्याच्यात आम्ही येऊन थोडंसं जेल व्हायचा प्रयत्न करतोय. छान वाटतंय काम करायला.
महासंगम म्हणजे खरं तर अ, मनातली गोष्ट व्यक्त करण्यासाठी हा महासंगम आहे. अ, रुद्रच्या मनात गौरीबद्दल जे आहे ते रुद्र अजून व्यक्त होत नाही आहे आणि अ, प्रेमास रंग यावेमध्ये अ, अक्षराला जे व्यक्त व्हायचं आहे सुंदर समोर ते तो अजून व्यक्त झालेला नाही आहे. तर अ, ह्या महासंगममधून कदाचित नंतर हे दोघेही व्यक्त होतील अ, आपापल्या जोडीदारासमोर आणि मला असं वाटतं प्रत्येकाने ते व्यक्त व्हायला हवं. तर अ, हेच सांगण्याचा प्रयत्न आहे ह्या महासंगमातून की तुम्ही व्यक्त व्हा, तुमचं जर एखाद्यावर प्रेम असेल तर ते बोला अ, उशीर होण्याआधी. आणि त्यात अ, एक दुवा आहे, तो दुवा आहे म्हणजे बिट्टी आहे. तर बिट्टी थोडंसं इनिशिएटिव्ह घेते की बाबा अक्षरा ताई बोलली पाहिजे, रुद्र बोलला पाहिजे मनातलं, हो की नाही? मग सांग बघू काय.
<laughs>
मला गौरी दिदीचं आणि रोनक दादाचं दो
नाही, रुद्र.
रुद्र हां हां पार्टनरचं
हं, हा पार्टनर
पार्टनरचं आणि अ, आईचं, मला दोघांचं अ, सांगायचं आहे.
हम्म
पार्टनर पार्टनरला सांगायला पा
पार्टनरने सांगायला हवं.
सांगायला हवं.
पार्टनरने सांगायला हवं हिला की तिचं पार्टनरवर प्रेम आहे आणि पार्टनरचं तिच्यावर प्रेम आहे.
करेक्ट.
आणि असंच कोणाच्या बाबतीत झालं पाहिजे?
अक्षरा मावशीच्या आणि सुंदर दादाच्या.
सुंदर.
करेक्ट.
हा.
बिट्टी, अ, रुद्र आणि गौरी कसे आहेत बिहाइंड कॅमेरा तुझ्याबरोबर कसे ट्रीट करतात, कसे वागतात, काय सांग?
मस्त.
<laughs>
म्हणजे तुला काही गिफ्ट वगैरे आणून देतात का? किती लाड करतात?
हो हो, खूप लाड करतात ते मला.
बरं रोनक, लहान मुलं अ, सेटवरती असल्यावरती कसं माहोल असतं?
अरे मजा असते, खूप खूप मजा येते. म्हणजे आमच्या सेटवर दोन लहान मुलं आहेत, एक बिट्टी आणि एक कियान म्हणून, जो माझ्या छोट्या भावाचा मुलगा दाखवलाय, आणि मटका जो हिचा मित्र आहे, जो मध्ये मध्ये येत असतो.
आणि मग
तर ही लहान मुलं ही तर आमच्या बरोबर नेहमी असते, दररोज असते. पण ही लहान मुलं जेव्हा येतात तेव्हा खूप फ्रेश वाटतं, कारण सीन करून थकून आम्ही संध्याकाळी जरा असे जरा कंटाळलेलो असतो तेव्हा मग ह्यांची गलबल गलबल चालू असते काहीतरी, मग आम्ही पण रिफ्रेश होतो की चला बाबा काय मस्ती करायची तर मस्ती करूया, बाहेर जायचं तर बाहेर जाऊया, खेळूया यांच्याबरोबर. तर छान असतं वातावरण आणि हुशार आहेत आमची सगळी मुलं, काम पण छान करतात, अभ्यास पण करतात.
बरं ऑन
आता त्यांच्या शाळा चालू झाल्या आहेत तर अभ्यास पण करतात, काम पण करतात आणि मस्ती पण करतात. तर त्यामुळे आमच्यापेक्षा आम्ही फक्त काम करतो येऊन, पण त्यांचं टास्क जास्त मोठं आहे. सो त्यांचं सांभाळून करत असतात ते. बरं त्यांच्या आई वगैरे ह्यांचंही क्रेडिट आहे, त्याही सेटवर येतात, त्यांची काळजी घेतात, त्यांच्यासोबत आमची पण काळजी घेतात, कारण डबे बिबे घेऊन येत असतात काही ना काहीतरी खायला, तर आमची पण सोय होते. तेव्हा मजा असते लहान मुलं सेटवर असली तर. जर तुमच्या एखाद्या माझे जर मित्र कोणी ऐकत असतील तर लहान मुलं सेटवर नसतील तर ठेवा, फायदा असतो त्याचा.
को ॲक्टर म्हणून सगळेच खूप कमाल आहेत आमच्या सेटवर. म्हणजे पहिल्या दिवसापासून आमची छान गट्टी जमली आहे, सगळे सपोर्टिव्ह आहेत. सीन किती छान करत, म्हणजे माझं माझं असं कोणाचंच नाही आहे, आपण सगळे छान काम करूयात हाच पहिल्या दिवसापासून सगळ्यांचा हेतू आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिरियल सगळ्यांना आवडते, छान बॉन्डिंग आहे सगळ्यांचंच म्हणजे.
बरं सीमा, मला तुला विचारायला आवडेल की रोनकला मी पहिल्यापासून ओळखतोच आहे.
हम्म?
अ, रोनक आज मला शांत दिसतोय, सेटवरती असाच असतो का?
हम्म, हम्म, हम्म. नाही, दिसतं तसं नसतं. <laughs> नाही, पण तो खरंच शांत आहे. मी ने-, मी अशी कायम अशी असते आणि मला असं मी याला बघितल्यावर मी असं म्हणते ताईला वगैरे, सुप्रिया ताईला, की मला ना ह्याच्यासारखं करा असं वागायचंय. तो बघ किती शांत आहे, काही घाई नाही, गोंधळ नाही, त्याचं शांततेत छान काम चाललेलं असतं. सो तो शांत आहे, खरंच शांत आहे.
रोनक, एवढा फरक पडला तिच्यामध्ये?
<laughs>
हा, तर जर जाणवत असेल तर मग चांगली गोष्ट आहे, पण असतं जरा गोंधळ असतो, पण काय तर ठीक आहे, तेवढा चालतो.
नाही हो, खरंच शांत आहे तो. हा, पण तो खरंच शांत असतो, तो खूप शांत डोक्याने काम करतो. सो, चांगली गोष्ट आहे ती.
अ, बरं, प्रेमाचा महिना आता अ, फेब्रुवारी तर चालूच आहे, त्याच्यामध्ये आता तुमचं महासंगम वगैरे ते सुरू होणार आहे.
हम्म.
सो अजून काही वेगळेपणा पाहायला मिळणार आहे का प्रेक्षकांना, की अजून काही चेंजेस वगैरे?
हा, आता म्हणजे दोन्ही मालिकांमध्ये कथा ह्या स्टेजला आली आहे की जिथे व्यक्त होणार आहेत पात्र एकमेकांशी, आणि जेव्हा ती व्यक्त होतील त्यानंतर जी कथा पुढे सरकणार, म्हणजे त्यांच्यामध्ये म्हणजे एक्सेप्टन्स असणार का, किंवा मनात आणखी कुठेतरी प्रश्नचिन्ह असणार की नक्की आपण केलं ते बरोबर केलंय का, किंवा आणखी काही अडथळे येणार आहेत का त्यांच्या नात्यामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी पुढे बघायला मिळणार आहेत. सगळंच सुरळीत पण होऊ शकतं किंवा कदाचित मध्ये अडथळे येऊ शकतात, जे काय होईल ते. पण आता लोकांना बघायला आवडतंय आणि लोक एन्जॉय करतायत. आणि जशी प्रत्येक दोन्ही वेगवेगळ्या मालिका म्हणजे प्रेमाचे रंग यावे आणि सावली होईन सुखाची, दोन्ही मालिकांवर जसं प्रेम केलंय प्रेक्षकांनी तसंच प्रेम आता जे महासंगम तुमच्यासमोर येणार आहे त्यावरही प्रेम करा असं मी प्रेक्षकांना सांगेन. दोन्हीही मालिका आवर्जून बघा आणि महासंगम तर बघाच बघा, कारण ह्यात कथेच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी घडणार आहेत.